नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी बनवते काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळी. तर बनवतेच आहे घरी, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यापर्यंत पण घेऊन येऊ. याआधी पण मी एक काळ्या वाटाण्याच्या उसळीचा व्हिडिओ टाकला आहे, पण ती वेगळी बनवली आहे वेगळ्या पद्धतीत, आणि ही वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. आणि स्पेशल याच्याबरोबर आंबोळी आहे. आंबोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ बनव. तर हा व्हिडिओ मंडळी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण इथे आत्ता फोडणीसाठी कांदा चिरून घेतोय आणि मी आज वाटण करणार आहे काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी. तर त्याच्यासाठी कांदा आणि सगळं टॅमॅटो कापून घेते. मी इथे कांदा कापत असताना कांदा पाण्यात टाकते, कारण मग डोळ्याला जास्त झोंबत नाही कांदा, म्हणून पाण्यात टाकायचा. म्हणजे पाण्यात टाकल्यावर डोळ्यातून पाणी येत नाही जेव्हा आपण कांदा कापतो, कारण कांदे सध्या नवीन असल्यामुळे डोळ्यांना खूप झोंबतात ते, म्हणून मी पाण्यात टाकते. तर आपण रेसिपीची पूर्ण तयारी करून घेऊ. इथे कांदे कापायला घेतले आहेत मी. हे बघा, तुम्ही बघू शकतात खोबरं छान भाजून झालंय आपलं. आपण वाटण वाटून घेतलंय इथे. आता भाजी फोडणीला घालून घेऊया. काळे वाटाणे मी कुकरला लावून घेतलेत. कुकरला लावताना मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकलंय. आता मी इथे 1 चमचा हिरवं वाटण टाकते, म्हणजे त्याच्यात पेस्ट आहे ज्याच्यात आलं, लसूण, मिरची सगळंच आहे. कारण मी वाटणात काहीच आलं वगैरे टाकलेलं नाहीये, त्याच्यासाठीच टाकलं नाही, कारण मी ही पेस्ट टाकणार होती म्हणून. कारण खरंच खूप स्वाद येतो जेव्हा आपण ही पेस्ट टाकतो त्याच्यामध्ये. काळ्या वाटाण्याची उसळ अप्रतिम लागते. आणि बारीक चिरलेला टॅमॅटो टाकून छान परतून घेऊ. आणि मंडळी, आपण इथे आता फक्त 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया. मसाले चांगले वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. झाकण यासाठी ठेवलं होतं की ते मसाले चांगले मुरले पाहिजेत वाटणामध्ये आणि त्याचा कच्चा स्मेल असा आला नाही पाहिजे म्हणून. आता हे वाटण चांगलं फिरवून झाल्यानंतर आपण उकडून घेतलेले वाटाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. मंडळी, तुम्ही इथे बघू शकतात वाटाण्याच्या उसळीला छान उकळ आली आहे.
आपल्याला जास्त पण शिजवायचं नाही आहे, कारण वाटाणे कुकरला लावून घेतले आहेत ना, त्यामुळे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट पण फोडणीला घालू शकतात, असं काही नाही आहे की कुकरलाच लावायला पाहिजे. शक्यतो मी तर कुकरलाच लावते, कारण वाटाणे थोडं शिजायला वेळ जातो म्हणून. बघू शकतात तुम्ही किती छान आंबोळ्या येत आहेत आणि वाटाण्याच्या उसळीबरोबर आंबोळी खरंच खूप छान लागते. आणि आपण अशाच सर्व आंबोळ्या करून घेऊ. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय बाय मंडळी.